नमस्कार, मी ज्योती. मी आज खव्याची खीर दाखवणार आहे. फक्त खवा, डाळीचं पीठ ह्या दोन वस्तूपासून बनवलेली खीर आहे. मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे, चार पिशव्या दुधाच्या. अर्धा लिटरची एक पिशवी आहे तर चार पिशव्या आहे. दोन लिटरच्या दुधाची खीर बनवणार आहे. पहिले पिशव्या सगळ्या फोडून घेतल्या आणि आता बारीक गॅसवर दमाने तापायला ठेवणार आहे आणि मधनं मधनं त्याला हलवत पण जाणार आहे चमच्यानी, कारण दूध जळवू नये म्हणून. हे एक घंटा पाण्यात भिजून घेतलेले बदाम एक तास भिजून त्याचे तुकडे करून घेतले. एक बदामाचे तीन तीन दोन दोन असे तुकडे केले. हे अडीचशे ग्रॅम खवा आहे पावशेर आणि त्याच्या निम्म डाळीचं पीठ पाहिजे सव्वाशे ग्रॅम. जर खवा अडीचशे ग्रॅम आहे तर डाळीचं पीठ, दळलेलं डाळीचं पीठ सव्वाशे ग्रॅम आहे. त्याच्या अर्ध घ्यायचं, जितका खवा आहे ना त्याच्या अर्ध बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. आणि खवा पहिले फक्त भाजून घ्यायचा आहे, थोडा लालसर खवा भाजून घ्यायचा. कडक असल्यामुळं जास्त लवकर विरघळत नाही तो. थोडं बारीक गॅसवर त्याला दमाने गरम झाल्यावरती मग हलवायचं. खवा चांगला भाजून झालाय, तो काढून घ्यायचा. आता दोन चमचे तूप टाकलंय मी, शुद्ध तूप टाकलंय डाळीचं पीठ भाजायला. डाळीचं पीठ पण असं बारीक गॅसवर असं दमाने भाजायचे, जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा. थोडं गव्हाळं गव्हाळं भाजून घेणारे पीठ. पीठ जरा कोरडं राहिलंय, पीठ पूर्ण वल्ल होईपर्यंत तूप टाकलंय मी. पहिले दोन चमचे टाकलं, नंतर एक चमचा टाकलंय, तीन चमच्यात सव्वाशे ग्रॅम पीठ भाजून निघलंय चांगलं. पीठ पण भाजून झालं. ज्याच्यात मी खवा काढून घेतला ना त्याच पातेल्यात मी पीठ पण टाकते, दोन्ही एकत्र करते. खवा आणि डाळीचं पीठ भाजून दोन्ही पण एकत्र केलंय. आणि कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकलंय. कढई गरम असती ना आणि पाणी पण गरम होतं. एक ग्लास कढई हिसळायला पाणी टाकलंय मी.
ते पाणी आता मी ह्याच्यात टाकलं आहे. त्याचे थोडे गोळे गोळे होतात, ते गोळे दमाने असे फोडून घ्यायचे चमच्यानी. त्याच्यात गोळे राहिले नाही पाहिजे, कारण खव्याचे पण गोळे होतात, डाळीच्या पिठाचे पण गोळे होतात. दूध तापून झालं आणि फक्त पाच मिनटं गार होऊन दिलं. गॅसवरनं खाली उतरवलं, फक्त पाचच मिनटं झाले. असं नाही की गरम दुधात टाकल्याने खीर खराब होईल. फक्त पाच मिनटं खाली उतरून ठेवलं, गॅसवर नाही ठे नाही टाकायचं. गॅस बंद करून पातेलं खाली उतरून घ्यायचं, एक पाच मिनटं ठेवून मग त्याच्यामध्ये ते मिश्रण टाकून द्यायचं. जे खवा आणि डाळीचं पिठाचं मिश्रण केलं ते त्याच्यात टाकून द्यायचं दुधामध्ये. दूध गरमच असतं, फक्त पाचच मिनटं मी खाली ठेवलेलं आहे. असं नाही की पूर्ण थंड होऊन दिलं दूध, फक्त पाच मिनटं इतकंच थंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये तीनशे ग्रॅम साखर टाकली मी. तुम्हाला जास्त गोड पाहिजे तर तुम्ही अजून साखरेचं माप वाढवू शकतात. दोन लिटरला मी फक्त दोन लिटर दुधाला तीनशे ग्रॅम साखर टाकली आणि दोन चमचे तूप टाकणार वरून. तुपाला गरम करायची गरज नाही. आणि ते बदामाचे तुकडे केलेले ते टाकून देणार. एकदम सोप्या पद्धतीची खीर आहे. ते बदामाचे तुकडे टाकले मी. फक्त डाळीचं पीठ, खवा, दूध, तूप, साखर आणि बदाम इतकेच वस्तू लागतात, पदार्थ लागतात. आणि बारीक गॅसवरती उकळायला ठेवणार. लगेच उकळणार ती, जास्त वेळ नाही लागणार, कारण फक्त पाचच मिनटं मी दूध थंड केलेलं होतं. दूध अगदी गरमच आहे आणि त्याला आहे ना चमच्यानी हे करत राहायचं, नाहीतर तो जे मसाला आहेत ना, डाळीचं पीठ, खवा, ते खाली बसण्याची शक्यता असती. त्यासाठी एक दोन दोन तीन तीन मिनटाला चमचा फिरवत राहायचं. आणि आता खिरीला मस्त अशी छान उकळी आलेली आहे. खीर आपल्याला तयार झालेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला प्रेस करा. बघा किती छान खीर तयार झाली. खिडकीमधून ऊन चमकतंय म्हणून त्याचा कलर तुम्हाला इतका दिसत नाहीये. खीर तयार झाली वाढण्यासाठी. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.